नवीन iPhone seventeen launch झाला आणि मला वाटलं तो फुकटच वाटू राहिले का भंडाऱ्यासारखा, एवढी भयंकर गर्दी होती. पण असं अजिबात नव्हतं. लोक स्वतःचे पैसे देऊन रात्र रात्रभर लाईन मध्ये उभे राहून मोबाईल घेण्यासाठी गेलेले होते. पण काय ती भयंकर गर्दी, काय ती मारामारी, काय तो लाठीचार्ज, आणि कशासाठी तर मोबाईल घेण्यासाठी. बरं, हे सगळं बघून मलाच एवढं इन्सल्टिंग फील होतं टीव्हीवर बघताना, तर जे लोक तिथे लाठीचार्ज खात होते त्यांना काय वाटत असेल की आपणच पैसे द्यायचे आणि आपणच मारही खायचं. मित्र, कुठे चालली देशाची तरुणाई, काय हा वेडेपणा. बरं, एवढंच नाही, एक पत्रकार तिथे इंटरव्ह्यू घेत होता ज्याला iPhone मिळाला, आणि तो पण असा इंटरव्ह्यू देत होता जणू काही त्यांनी भारतासाठी ऑलिम्पिक मध्ये जाऊन गोल्ड मेडल जिंकलेला आहे, एवढा हसू त्याच्या चेहऱ्यावरती होता. आजकाल मुलांची मानसिकता अशी झालेली आहे, अकाउंटमध्ये बॅलन्स नसला तरी चालेल पण खिशात मात्र iPhone असला पाहिजे. तर मित्र हो, महागडा मोबाईल घ्यायला विरोध अजिबात नाही, परंतु सर्वात आधी आपल्या बँकेचं अकाउंट पैशाने फुल करा, आपला पोर्टफोलिओ मस्त बनवा, फायनान्शियल फ्रीडमवरती खूप लक्ष द्या आणि मग जो पाहिजे तो मोबाईल घ्या. मित्र हो, मोबाईल घ्यायला किंवा iPhone घ्यायला अजिबात विरोध नाही, परंतु आपला काम धंदा सोडून रात्रभर जागून मारामाऱ्या करून खरंच मोबाईल घेण्याची गरज आहे का, स्वतःला एकदा नक्की विचारा. आणि दरवर्षी मोबाईल अपग्रेड करण्यापेक्षा आपली आर्थिक परिस्थिती नक्की अपग्रेड करा. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं, जे iPhone घेण्यासाठी लाईनमध्ये उभे होते ते कॅश घेऊन गेलेले होते की ई एम I वरती iPhone घेणारे होते? आणि तुम्हीही कधी अशा लाईनमध्ये iPhone घेण्यासाठी उभे राहिले का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि फॉलो तर तुम्ही केलेलंच असेल. आणि तुमच्या गुंतवणुकीसाठी कोणाला भेटायचं सांगण्याची गरज आहे का? नाही ना? तर नक्की भेटा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.